नमस्कार. विजयभूमी युनिव्हर्सिटी आणि आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ही कन्याथॉन मॅरेथॉन 2024 यावर्षी आपण 3 मार्च शिवतीर्थ पोसरी या ठिकाणी पार पडणार आहे. सकाळी 6:30 वाजल्यापासून या संपूर्ण मॅरेथॉनला सुरुवात होईल. कर्जत तालुक्यातील खालापूरमधील युवकांना एक वेगळी प्रेरणा देण्यासाठी आम्ही ही विजयभूमीच्या माध्यमातून ही मॅरेथॉन कन्याथॉन आम्ही राबवतो. याची मूळ संकल्पना अशी आहे का रन फॉर हर, म्हणजे मुलींच्या सक्षमीकरणासाठी, म्हणजे वुमन एम्पॉवरमेंट ही एक मूळ ध्येय धरून विजयभूमी आणि आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन काम करत आहे. आणि त्याच माध्यमातून मागच्या वर्षी 2023मध्ये आम्ही ही संकल्पना सुरू केली. मागच्या वर्षी 2,500 ते 3 हजार मुलं या मॅरेथॉनमध्ये धावली. यावर्षी आमचं टार्गेट 5,000पेक्षा जास्त मुलांचं, तरुणांचं, नागरिकांचं आम्ही यावर्षी एक्सेप्ट करतो आहे. म्हणजे 5,000पेक्षा जास्त मुलं ह्या मॅरेथॉनमध्ये धावतील. एक चांगली आणि एक आगळीवेगळी संकल्पना घेऊन विजयभूमी असेल आणि आमचं आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन असेल, आम्ही काम करतो आहे. मी या माध्यमातून समस्त सर्व नागरिकांना, कर्जत असेल, खोपोली असेल, खालापूर असेल, नेरळ असेल, हा संपूर्ण नागरिकांना मी या ठिकाणी आवाहन करतो का 3 तारखेला मोठ्या संख्येने आपण सर्व नागरिकांनी या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि ही एक चांगली यशस्वी मॅरेथॉन, एक स्त्री सक्षमीकरणासाठी आपण एक चांगलं एक बळ द्याल, आपली एक बळकटी वाढवण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊन ही मॅरेथॉन सक्सेस करूया. धन्यवाद.
अच्छा. गेल्या वर्षी मॅरेथॉन हा विजयभूमीतर्फे आयोजित केलं होतं आणि आमदार थोरवे सरांनी पूर्ण कोलॅबरेशननी आम्ही चांगल्या पद्धतीने हे पार पाडलं. महत्त्वाचं, यावर्षी 2024मध्ये आम्ही मॅरेथॉन 3 मार्च 2024मध्ये शिवतीर्थ पोसरी येथे आयोजित करणार आहे. हे वुमन्स डे म्हणजे जो आठवडा आहे 8th of March यासाठी समर्पित करणार आहे. आणि Run for Her woman empowerment हा कन्याथॉनचं मूल्य ध्येय आहे. आणि 10 किलोमीटर आणि 5 किलोमीटर प्रो रन राहील, टाईम रन, आणि सर्वांसाठी 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर फन रन आणि वॉकथॉन असं आम्ही आयोजित करणार आहे. तसेच सर्व पार्टिसिपंट्स जे आहेत, गव्हर्मेंट स्कूल चे मुलं मुली आहेत, आठवी, नववी आणि 11वी या मुलांसाठी आम्ही टी शर्ट आणि स्नॅक्स वगैरे आम्ही आयोजित करणार आहे आणि सर्टिफिकेट आणि मेडल सर्व सर्व पार्टिसिपंट्सना आम्ही देणार आहोत. तर कन्याथॉन हे यासाठी आम्ही तिकीटिंग केलेलं आहे, स्पॉन्सरशिप, की जे काय पैसे येतील हे कन्याथॉन शिक्षा केंद्र हे आम्ही जे 6 महिन्यापूर्वी स्थापना केली आहे त्यासाठी आम्ही कॉन्ट्रीब्यूट करून त्या कन्याथॉन शिक्षा केंद्रामध्ये मुलींचं एम्पॉवरमेंट कसं होईल. आता 69, 69 मुलींसाठी आम्ही हे एक योजना चालू केली आहे जामरुंगमध्ये गव्हर्मेंट स्कूलमध्ये. आणि त्यात बेसिकली तीन इम्पॉर्टंट मुद्दे जे ठेवलेत, हेल्थ अँड हायजीन, then दुसरं म्हणजे कम्प्युटर लिटरसी आणि इंग्लिश प्रॉफिशियन्सी. यात 69 मुलींसाठी आम्ही खूप करिक्युलम मेथडप्रमाणे आमच्याच मुली, युनिव्हर्सिटीच्या मुली आहेत, त्या कंटिन्युअस करिक्युलम पार पाडत आहेत आणि यशस्वीपणे आपण 6 महिन्यापासून करत आहोत. या कन्याथॉनमध्ये जामरुंगच्या ज्या गर्ल्स आहेत, मुली आहेत, त्या इवन गाणं गाणार आहेत आणि स्टेजवर, या कन्याथॉनच्या स्टेजवर, अलॉंग विथ आमचे TSMचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचं एक बँड राहणार आहे. कन्याथॉन ज्यावेळेला चालू होईल त्याप्रमाणे हे बँड पण चालू राहणार आहे. तर मेन
विजयभूमी युनिव्हर्सिटी जामरुंग आणि महेंद्र शेठ फाऊंडेशन यांच्या माध्यमातून जी मॅरेथॉन स्पर्धा, कन्याथॉन मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे, त्या पत्रकार परिषदेसाठी आलेल्या आपल्या सर्वांचं मी प्रथम इथं स्वागत करतो. मागच्या वर्षी साधारण 1800 मुलं या नागरिक या मॅरेथॉनमध्ये, कन्याथॉनमध्ये धावले होते. यावर्षीचं टार्गेट आपलं 5000, किमान 5000 नागरिकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा याच्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. कर्जत आणि खालापूरमधल्या सर्व प्रकारच्या शाळा, सगळे गव्हर्मेंट ऑफिसेस यांना आपण आवाहन करतो आहे, नागरिकांना आपण आवाहन करतो आहे की या मॅरेथॉनमध्ये त्यांनी सहभाग घ्यावा, कारण हे आपण मुलींच्या सक्षमीकरणासाठी आपण हे सगळं करत आहोत. तर महेंद्र शेठ फाउंडेशनच्या माध्यमातून ही सगळी व्यवस्था आपलं त्यांनी सगळे स्पॉन्सर केलेलं आहे. यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय SP साहेब, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब या सर्वांना आमंत्रण आपण काल दिलेले आहेत. त्यांना विनंती केलेली आहे की या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहावं. त्याप्रमाणे SP साहेबांनी मान्य केलेलं आहे. आणखीन ही सर्व अधिकारी मंडळी उपस्थित राहून या जमलेल्या सर्व मॅरेथॉनमध्ये जे जमलेले विद्यार्थी, नागरिक असतील, सर्व नागरिक किंवा आपल्या भागातील सर्व जी मंडळी असतील त्यांना एक प्रकारची प्रेरणा देण्यासाठी हे उपस्थित राहणार आहेत. तर या स्पर्धेसाठी आपण ही स्पर्धा माननीय महेंद्र शेठ थोरवे यांच्या हस्ते आपण इथं सुरू करणार आहोत. अध्यक्ष ते असणार आहेत. तर याच्यामध्ये 4 प्रकारचे गट केलेले आहेत. त्या गटामध्ये जास्तीत जास्त आणि हे नुसती कर्जतपुरती मर्यादित राहणार नाही, संपूर्ण भारतामधनं अनेक रनर, नावाजलेले रनर इथे येणार आहेत, आपल्या कर्जतमध्ये येणार आहेत. ते कर्जतकरांसाठी ही सुवर्णसंधी हे विजयभूमी युनिव्हर्सिटी आणि माननीय आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे यांच्या फाउंडेशनमधनं हे लोकांसाठी एक सुवर्णसंधी असं मी समजतो त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये आपले संगीत दिग्दर्शक हे स्वतः तिथं 3 बँड आपले तिथं परफॉर्मन्स करणार आहेत. एक एक अभूतपूर्व संगीत असं मेजवानी तिथं मिळणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या कन्याथॉनमधल्या ज्या मुली आहेत त्या मुलीसुद्धा तिथं परफॉर्म करणार आहेत. की या मुलींना शाळेमध्ये जे शिक्षण चालू होतं त्याच्या व्यतिरिक्त जे शिक्षण विजयभूमी युनिव्हर्सिटीकडनं जे दिलेलं आहे, त्या मुली केंद्राकडनं जे दिलेलं आहे, त्या मुली इतक्या पारंगत झालेल्या आहेत की आपल्या या छोट्याशा गावातल्या मुली आज आपल्या पुढे परफॉर्मन्स करणार आहेत. अशा पद्धतीने हे काम चालू आहे. आणखीन आपण सर्वांना विनंती करतो की सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं, मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हावं, कन्याथॉनमध्ये सहभागी व्हावं अशी सर्वांना मी विनंती करतो. धन्यवाद.